समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या प्रचाराला काँग्रेस पक्षाची गती मिळाली असून काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले आणि प्रभाग क्रमांक पाच मधील नगरसेवक पदाचे उमेदवार संदीप तुकाराम सिसाळ नाना व सौ कविता जगदीश पाटील यांच्या घर टू घर संपर्क अभियानाला मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मतदारांशी संवाद साधताना सौ संजीवनी पुदाले म्हणाल्या, काँग्रेसच्या माध्यमातून कोट्यवधींची विकास कामे पलूसमध्ये पूर्ण झाली असून उर्वरित कामेही वेळेत पूर्ण करण्याचा आमचा संकल्प आहे. काँग्रेसचे नेते सुहास पुदाले यांनी सांगितले की नगर परिषदेची मागील पाच वर्ष आणि प्रशासकीय चार वर्षात आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या माध्यमातून तब्बल नव्वद ते पंच्याण्णव कोटीची विकास कामे झाली आहेत. पाणीपुरवठा, गटार, सार्वजनिक सुविधा, क्रीडांगणे आणि सांस्कृतिक सोयी यामध्ये मोठी वाढ झाली आहे. उमेदवार संदीप सिसाळ आणि कविता पाटील यांनी पाणीपुरवठा, स्वच्छता, दिवाबत्ती, अंतर्गत रस्ते, युवक व महिला उपक्रम यांवर प्राधान्याने काम करण्याचे आश्वासन दिले. यावेळी सुग्रीवभाऊ बुचडे, मार्तंडाप्पा सदामते, मिलिंद डाके बापू, कुमारबापू माळी, संजय सलगर, अशोक शिसाळ, जगदीश पाटील, जे के मोरे, माजी नगरसेविका प्रतिभाताई डाके, माजी सरपंच विजयभाऊ डाके यांसह काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. काँग्रेसच्या प्रचाराला मिळणारा वाढता प्रतिसाद पाहता पलूसमधील निवडणूक आधीच अधिकच चुरशीची होण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
आज एका या ठिकाणी प्रभाग नंबर पाचमध्ये पलूस नगर परिषदेच्या थेट नगराध्यक्षपदाच्या उमेदवार संजीवनी सुहास पुदाले आणि प्रभाग नंबर पाचमधील सौ कविता जगदीश पाटील वहिनी आणि संदीप तुकाराम नाना या उमेदवारांच्या प्रचारात <clears throat> कालपासून प्रभागामध्ये सर्व मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. पूर्वीच्या या प्रभागातील नगरसेविका प्रतिभा डाके वहिनी आणि मिलिंद डाके बापू यांनी आणि सर्व नगर परिषदेच्या सहकार्यानं अतिशय चांगल्या पद्धतीनं या प्रभागाचा सुनियोजित असा विकास केलेला असल्यामुळं मतदारांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळत आहे. प्रलंबित कामे देखील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून होतील हा नागरिकांना विश्वास असल्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये नागरिक नक्कीच काँग्रेसच्या पाठीशी राहतील. पलूस शहरामध्ये सदतीस कोटीची नळ पाणी पुरवठा योजना, त्याच पद्धतीनं अंदाजे चाळीस कोटीचे रस्ते व गटरची कामं, नवीन <clears throat> मंजूर झालेल्या प्रशासकीय इमारतीसाठीचे पाच कोटी रुपये, त्याच पद्धतीनं घनकचरा व्यवस्थापनासाठी साधारणतः तीन ते सव्वा तीन कोटीचा खर्च आणि इतर आरोग्य, दिवाबत्ती या एकंदरीत गेल्या नगरपरिषदेच्या कार्यकालामध्ये पाच वर्षामध्ये आणि नंतरच्या प्रशासकीय काळामध्ये चार वर्षामध्ये बाळासाहेबांच्या सहकार्यातून नव्वद ते पंच्याण्णव कोटीची कामं पलूस शहरामध्ये झालेली असल्यामुळं विकास कामाच्या जोरावर आणि पुढील प्रलंबित कामे या ठिकाणी या भागाचा विकास स्वर्गीय पतंगराव कदम साहेबांनी केल्यामुळं आणि त्यांच्या पाठोपाठ माननीय बाळासाहेब कदम यांनी जबाबदारी घेतल्यामुळं काँग्रेसच्या माध्यमातून, काँग्रेसच्या नगरसेवकाच्या माध्यमातून ही कामं होतील हा जनतेमध्ये विश्वास असल्यामुळं जनता या निवडणुकीमध्ये आम्हाला नक्कीच आशीर्वाद देईल. जनतेनं आम्हाला पाठिंबा द्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजीवनी सुहास अ, पुदाले अ, न नगराध्यक्षपदाचे उमेदवार असून माझ्यासोबत अ, का कविता पाटील आणि अ, संदीप सिसाळ नाना हे दोघं उमेदवार आहेत. तर मला पूर्ण विश्वास आहे आता प्र की ह्या आम्हाला उमेदवारांना अ, जनता निवडून देईल आणि या त्यांच्या सेवेचं हे अ, सेवा करायची संधी देतील. प्रतिसाद खूप चांगला आहे, जनतेचा प्रस- प्रतिसाद खूप छान आहे. तर ते न- नक्की आम्हाला अ, म- मतदान चांगल्या पद्धतीने करतील.
या पाच क्रमांकमध्ये ज्या काही समस्या असतील, रस्ते, लाईट, गटर, ज्या अ, कामं पेंडिंग आहेत ते कामं आम्ही संपवून घेण्याचा चांगला प्रयत्न करीन. जनतेचा चांगला प्रतिसाद आहे आम्हाला काँग्रेससाठी. जन.
प्रभाग पाचमध्ये नगराध्यक्ष पदासाठी सौ संजीवनी सुहास पुदाले मॅडम ह्या उमेदवार आहेत आणि तसेच अ, त्यांच्याबरोबर सौ कविता जगदीश पाटील आणि श्री संदीप नाना सिसाळ हे नगरसेवक पदासाठी प्रभाग पाच मध्ये उभे आहेत. आम्ही माझा प्रभाग माझी माणसं हे ब्रीदवाक्य घेऊन तुमच्या पुढे येत आहे. तसेच आम्ही तुमच्यासाठी सदैव तत्पर राहणार आहे. त्या.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.